घरी असे पदार्थ बनवले तर वर्षभर आपण ते एन्जॉय करू शकतो. खास करून लहान मुलांना आपण बनवलेले चांगल्या तेलातलेच पदार्थ खाऊ घालू शकतो. तर आपल्या ह्या वाळवणाच्या सिरीज मधला पहिला अगदी सोपा पदार्थ म्हणजे जाळीचे वेफर्स आपण बनवतोय.
परातीमध्ये थंड पाणी घेतलंय. पाण्यात घालायचंय थोडंसं मीठ. बाजारात अशा प्रकारचं स्लायसर मिळतो. चिप्सवर लाईनचं डिझाईन हवं असेल किंवा जाळीचे वेफर्स हवे असतील तर या नागमोडी पट्टीवरती बटाट्याचे स्लायसेस करून घ्यायचे. आणि जर का प्लेन वेफर्स हवे असतील तर हे प्लेन ब्लेड आहे ते वापरायचं. बटाटा असा उभा धरायचा, स्लायसरवरती थोडा दाबून किसायचा आणि मग असा आडवा धरून स्लाइस करायचा. म्हणजे उभ्या आणि आडव्या रेघांची सुंदर जाळी तयार होते.
वेफर्ससाठी किंवा चिप्ससाठी बटाटे नितळ सालीचे पाहिजेत, रंगाला हिरवट नको कारण त्याची चव एवढी चांगली नसते. तसेच बटाट्यांना चिरा किंवा भेगा नको, बटाटे गोल पाहिजेत आणि आकाराने मोठे पाहिजेत. आता ह्या सीझन मध्ये जे नवीन बटाटे येतात, एखाद्या बटाट्याचे वेफर्स तुम्ही करून बघा, फुलतोय असं वाटलं तरच बाकीच्या बटाट्यांचे वेफर्स करायला घ्या.
हे बघा, हे चिप्स इतपत जाड आहेत, साधारण 1 मिलीमीटर जाडीचे असतील. असे मस्त काप झालेले आहेत. पूर्णपणे हे पाण्यात बुडले पाहिजेत म्हणजे काळे पडत नाही. आता एका पातेल्यात भरपूर पाणी घ्यायचं, त्यात घालायचं मीठ व पाणी झाकून उकळायला ठेवायचं. उकळलं की त्यात सोडायचे बटाट्याचे काप. गॅस मोठाच ठेवायचा आणि परत एकदा पाण्याला उकळी आणायची. उकळलं की गॅस बारीक करून झाकण ठेवायचं आणि 101, 102 असा 120 पर्यंत आकडे मोजायचे आणि मग गॅस करायचा बंद. परत 101 ते 120 आकडे मोजेपर्यंत हे काप गरम पाण्यातच ठेवायचे आणि त्यानंतर चाळणीवरती काढून घ्यायचे. आकडे मोजणे एवढ्यासाठी की काप कच्चे राहता कामा नयेत व फार मऊ मेण पण होता कामा नयेत. चाळणीतले हे काप ऊन येईल अशा ठिकाणी एखाद्या स्वच्छ प्लास्टिकवर किंवा कापडावरती पसरून ठेवायचे. एकदा का चिप्स व्यवस्थित वाळले की एखाद्या कोरड्या घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायचे की अगदी वर्ष काय 2 वर्ष पण छान राहतात. हवे असतील तेव्हा तळायचे आणि हे कुर्रुम कुर्रुम वेफर्स एन्जॉय करायचे. वेफर्स फुलले की लगेचच तेलाबाहेर काढायचे, कारण ते तेलाच्या गरमीने पटकन ब्राऊन होऊ शकतात. बघा, आवाजावरूनच कुरकुरीतपणा जाणवत असेल तुम्हाला. तळलेले हे चिप्स असेच खाऊ शकता किंवा अजून चटपटीत हवे असतील तर तुमच्या आवडीचा मसाला घाला. मी फक्त तिखट घालून हे चिप्स सर्व करते. हे बघा, वेफरवरती असं डिझाईन, अशी जाळी तयार होते आणि हे कुर्रुम कुर्रुम चिप्स आणि गरमागरम आल्याचा फक्कड चहा, वाह.